अहमदाबादहून लंडनसाठी जाणार हे विमान कोसळलं आणि दोनशेहून अधिक लोकांचा जीव गेलाय विमानाने एक वाजून चौतीस मिनिटांनी टेक ऑफ केलं नियमित वेळेपेक्षा पंधरा ते वीस मिनिटं विमान उशिराने आकाशात झेपावलं दहा तासाचा प्रवास करून हे विमान लंडनला पोहोचणार होतं पण टेक ऑफ केल्यानंतर काही मिनिटात ते खाली कोसळलं त्या दरम्यान विमानात बऱ्याच गोष्टी घडल्या मिळालेल्या माहितीनुसार विमानात दोनशे प्रवासी आणि बारा क्रू मेंबर होते त्यात पन्नासहून अधिक प्रवासी हे परदेशी नागरिक सुद्धा होते एअर इंडियाच्या एआय वन सेव्हन वन विमान आकाश झेपवल्यानंतर साधारण सहाशे पन्नास फूट उंचीवरती गेलं हवाई पट्टी पासून जिथे विमान कोसळलं हे अंतर साधारणतः चार ते पाच किलोमीटरचं आहे त्यामुळे टेक ऑफ चा स्पीड पाहता हे विमान उड्डाण केल्यानंतर केवळ एका मिनिटात खाली कोसळलं याच एका मिनिटात विमानाच्या पायलटने मे डे कॉल दिला होता मेडे कॉल म्हणजे विमान किंवा जहाजांमध्ये अति आपत्कालीन परिस्थितीमध्ये धोक्याचा इशारा दिला जातो कंट्रोल रूम तसेच प्रवाशांना या धोक्याची माहिती दिली जाते तोच मेडे कॉल पायलटने दिला होता मात्र त्यानंतर एका मिनिटात विमान कोसळलं विमानाचा व्हिडिओ पाहिला तर विमान आकाशात झेपावण्याचा प्रयत्न हा पायलट कडून होताना दिसतोय मात्र तो प्रयत्न अयशस्वी झाला आणि विमान खाली पडलं टेकऑफ नंतर विमानाचं इंजिन फेल झालं त्यामुळे पायलटकडे केवळ एका मिनिटाचाच वेळ होता परंतु विमान एवढ्या कमी उंचीवर होतं की पायलटही काही करू शकला नाही पायलटने प्रयत्न केलेले पण ते मात्र यशस्वी होऊ शकले नाही आणि विमान आनी मोठा जाला। विमान झाडांवर आणि मोठा झाला भले मोठे आगीचे आणि धुरांचे लोळ उठले ते एवढे होते की अहमदाबाद मध्ये दोन किलोमीटर वरून ते दिसत होते ज्या इमारतीवर हे विमान कोसळलं त्या इमारती जळून खाक झाल्या आहेत इमारतींच्या परिसरात वाहनही जळून खाक झाली आहेत विमानाचा पाठीमागचा भाग खाली झुकल्याने तो झाडांवर आदळला आणि नंतर इमारतीच्या छतांवर आदळला त्यामुळे विमानाला आग लागली इंधनही जास्त असल्यामुळे मोठा स्फोट झाला असलेल्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये हे विमान कोसळलं त्यात काही डॉक्टर्स आणि विद्यार्थीही जखमी झाले आहेत तसेच ज्या इमारतीवर ते कोसळलं तिथे को अनेक डॉक्टर्स हे जेवण करत होते त्यामुळे विमान प्रवाशांसह काही स्थानिकांचीही जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते एअर इंडियाचं बोईंग सेव्हन एट सेव्हन ड्रीम लायनर हे एक मोठं विमान आहे हे अकरा वर्ष जुनं विमान आहे गुरुवारी दुपारी दीड वाजता उड्डाण करण्यापूर्वी ते धावपट्टीच्या मध्यभागी होता दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी ते धावपट्टीच्या शेवटी होतं म्हणजेच त्याने टेक ऑफ केला होता त्यानंतरच हा अपघात झाला विमानाने उड्डाण घेतलं त्यावेळी त्याची उंची ही सहाशे फूट होती आणि तिथेच त्याने सिग्नल गमावला विमानतळ समुद्र सपाटीपासून सुमारे दोनशे फूट उंचीवर आहे म्हणजे विमान विमानतळापासून सुमारे चारशे फूट उंचीवर उड्डाण केल्यानंतर पोहोचलं होतं विमानाचा सिग्नल सुमारे आठ मिनिट सक्रिय होता आणि त्यानंतर विमान कोसळलं अशी माहिती मिळते तज्ज्ञांनुसार हे विमान उंचीवर असतं तर वाचवण्यासाठी पायलटला वेळ मिळाला असता हे विमान समुद्र सपाटीपासून सहाशे पंचवीस फूट होतं जर ते पस्तीस हजार फूट उंचीवर असतं तर क्रू मेंबर्सना परिस्थिती हाताळण्यासाठी अधिक वेळ मिळाला असता असे बोललं जाते लँडिंग गिअर व्यवस्थित बंद झालं नसावं कारण एक चाक इमारतीत अडकलेलं दिसत याचा अर्थ विमानातील संतुलन बिघाडामुळे हा अपघात झाला असावा असा, असा अंदाजही आता तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय आता चौकशी नंतरच या अपघाताची कारणं समोर येऊ शकतात मात्र एकूणच व्हिडिओ पाहिजे तर पायलटने प्रयत्न केलेले दिसत आहेत मात्र प्रयत्न यशस्वी होऊ शकले नाही आणि हा अपघात झाला असंही समोर येत आहे एकूणच या अपघाताविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा